आज आपण घोटेवाडी शिवारामध्ये साईलीफ या कंपनीचा सोलर पंप बघण्यासाठी आलेलो आहे. D C controller for solar water pump. कंपनीने साईलीफ स्वतःचा कंट्रोलर बनवलेला आहे. मजबूती पण चांगली दिलेली आहे लोखंडाची. फक्त नट बोल्टामध्ये थोडासा लूजपणा ठेवलेला आहे, तर शेतकऱ्याने त्याला टाईट करून घ्यायला हवं, म्हणजे जेणेकरून मजबूती चांगली येणार आहे. प्लेट जी आहे ती साईलीफची न देता ए पी एसची दिलेली आहे. पाचशे वॅटचे पॅनल आहेत आणि क्लास ए आहेत आणि सेफ्टी क्लाससाठी सेकंड दिलेला आहे. पंचवीस ॲम्पियर देतो आहे आणि मोटर डी सीसाठी तेरा ॲम्पियर चालू होतो आहे. आर्थिंग ही प्रॉपरली दिलेली आहे, बघू शकता आपण. आर्थिंग पण दिलेली आहे. विहिरी ही पन्नास फूट खोल आहे आणि सकाळी आठ ते नऊच्या दरम्यान चालू होत आहे. आपण बघू शकता शेतकरी चालू करीत आहे. काय नाव आहे आपलं?
गौरव घोटेकर.
गौरव घोटेकर, तालुका सिन्नर, वावीजवळून. आता चालू केलेला आहे पंप आणि आपण त्याची क्वालिटी बघू शकता की पाण्याचा फोर्स किती आहे. एक मिनिटाच्या आतमध्ये पाणी मारायला सुरुवात झालेली आहे. पूर्णपणे डी सी कंट्रोलर वापरण्यात आलेला आहे. बघू शकता विहिरीची खोली पन्नास फूट आहे. कंपनीच्या हिशोबामध्ये थोडं पाणी कमी मारतंय, कारण पाचशे वॅटच्या सगळ्या प्लेट दिल्या कंपनीने. बघू शकता आपण. मी खास करून इथे आज भेट देण्यासाठी आलेलो आहे. बघू शकता आपण साईलीफचा कंट्रोलर आहे. पाण्याची क्वालिटी खूप कमी झालेली आहे. सकाळचे आता अकरा वाजलेले आहे. याच्यापेक्षा पाणी डबल मारायला पाहिजे होतं, परंतु पाणी थोडं कमी मारतंय. बहुतेक शेतकऱ्याकडून मोटर चॉईस करण्यामध्ये फरक झाला असेल. तीसचा हेड असता तर याच्या डबल पाणी मारलं असतं. धन्यवाद. मागेल त्याला सोलर पंप, महाराष्ट्र सरकार.